छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म असलेला पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यातील खेड तालुका. खेड तालुका म्हणजे शूरांचा, वीरांचा, साधू संतांचा आमचा खेड तालुका. खरं तर खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो की बारा ज्योतिर्लिंग असणारं एक ज्योतिर्लिंग आपल्या खेड तालुक्यामध्ये येतं नाना. त्यानंतर अख्खा महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची तर नतमस्तक होण्यासाठी येतो ते संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधी स्थळ स्थळ आपल्या खेड तालुक्यामध्ये. त्यानंतर अख्ख्या जगामध्ये कुठंच असं देवदानव युद्ध होत नाही, ते आपल्या खेड तालुक्यातील कोयाळी गावामध्ये देवदानव युद्ध युद्ध होतं. त्यानंतर खंडो ज्या देवाच्या नावाने आपली ही बैलगाडा शर्यतीची सुरुवात झाली ते एक श्री क्षेत्र निमगाव खंडोबा आपल्या खे- खेड तालुक्यामध्ये. आणि त्या बैलगाडा शर्यतीचं नाव साता समुद्रा पल्याड जर कुणी नेलं असेल तर ते आपल्या खेड तालुक्याच्या ढाण्या वाघानं मन्याबाईनं नेलं. आज खऱ्या अर्थानं एक गोष्ट सांगू सांगू इच्छितो की ज्ञानोबारायांसारखी समाधी नाही, जगद्गुरु तुकोबारायासारखं वैकुंठ गमन नाही, छत्रपती शिवाजीराजांसारखा राजा नाही, धर्मवीर छ छत्रपती संभाजीराजांसारखं बलिदान नाही, हिंदकेसरी मारुती मानेसारखा पैलवान नाही आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंदकेसरी सप्त हिंदकेसरी मानेबाईसारखा बैल पुन्हा होणे नाही, हे सांगू इच्छितो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.